श्रावण महिन्यातील शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्त देशभरातील महादेव मंदिरांमध्ये भक्तिमय असं वातावरण आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ इथल्या नागेश दारुकावणे मंदिरातही श्रावणी सोमवारचा उत्साह आहे. मात्र जिल्ह्यात मागील दोन दिवसांपासून पडत असल्यानं ऐरवी एरवी गजबजलेल्या औंढा इथल्या मंदिरात भाविकांची गर्दी कमी असल्याचं दिसून येत आहे. आणि या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
श्रावण महिन्यातील आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि त्या निमित्ताने देशभरातील महादेव मंदिरे जे आहे ते भाविकांनी गजबजलेली आहेत. संपूर्ण महादेव मंदिरामध्ये जे आहे ते भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. मी सध्या आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या हिंगोलीच्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे ते भाविकांनी गर्दी केलेली आहे. मात्र ही गर्दी जी आहे ते काही काही प्रमाणात कमी असल्याचे दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे जे आहे ते अनेक रस्ते जे आहे ते रस्त्यावरून पाणी जात असल्यामुळे वाहतूक होत नाहीये. त्यामुळे भाविकांचे जे आहे ते रीग यावर्षी कमी, या सोमवारी जे आहे ते कमी असल्याचे दिसून येत आहे. आपण बघू शकता ही संपूर्ण स्पेशल दर्शन पास जे आहे ते सोमवार श्रावणी सोमवार निमित्त भरून असते. मात्र यावेळी जे आहे ते पावसाने हजेरी लावल्यामुळे हे मंदिरा मंदिर परिसरामध्ये जे आहे ते भाविक कमी असल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर सद्यस्थितीला सुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे. आपण जर बघायला गेलं तर सद्यस्थितीला सुद्धा पाऊस येत आहे. त्यामुळे हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथील मंदिर परिसरामध्ये जे आहे ते भाविकांनी गर्दी कमी केल्याचं दिसून येत आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.